नमस्कार, India Now 24 त्याचप्रमाणे श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहे, आपण आलो आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आणि आपण पाहू शकता, निमित्त तसंच आहे की या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. आपण प्रत्येक प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडे जाऊन विचारणार आहोत, या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या प्रशासनाच्या वारकऱ्यांसाठी काय सुविधा आहेत. या निमित्ताने आपण श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेलो आहोत. काही क्षणामध्येच इथले वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांच्याशी दिलेल्या कशा सुविधा आहेत या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत.
काय आता आपलं किती किती?
आपण त्याचप्रमाणे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत पोलीस स्टेशनमध्ये आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरके सर आपल्या सोबत आहेत. नरके सर, मला सांगा, या सोहळ्यादरम्यान आपल्या पोलीस प्रशासनाच्या निमित्ताने वारकऱ्यांसाठी सुविधा काय आहे?
श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थान सोहळा हा 25 तारखेपासून सुरुवात होत आहे. 29 तारखेला सोहळ्याची सुरुवात होणार आहे आणि पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि 30 तारखेला आजोळ घरातून पालखी निघून ती पुण्याच्या हद्दीमध्ये जाणार आहे. या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. आम्हाला पोलीस आयुक्त कार्यालयाकडून ACP दर्जाचे 5 अधिकारी, PI दर्जाचे 25 अधिकारी, PSI API दर्जाचे 108 अधिकारी आणि अंमलदार महिला आणि पुरुष अंमलदार 850, तसेच SRPच्या 2 कंपनी आणि NDRFच्या 2 कंपनी, तसेच BDS या BDDS याप्रमाणे आम्हाला बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. सर्व बंदोबस्ताची आखणी करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे आळंदी शहरामध्ये येणारे 6 ठिकाणे जे आहेत, आळंदी शहरामध्ये प्रवेश करणारे, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे आणि जे मोठाले वाहने किंवा चारचाकी वाहने आहेत त्यांना आतमध्ये प्रवेश नाकारला जाणार आहे. त्यासाठी माननीय कार्यालयाने एक अधिसूचना सुद्धा प्रसारित केलेली आहे. ट्रॅफिकचं सुद्धा नियोजन याबरोबरच करण्यात आलेलं आहे. ट्रॅफिक विभागाने आम्ही असं संयुक्तिक नियोजन करण्यात आलेलं आहे आणि वारकऱ्यांसाठी दिंड्या येण्याला आता उद्यापासून सुरुवात होईल. आमचा बंदोबस्त हा उद्यापासूनच पूर्णतः लागलेला असेल आणि वारकऱ्यांना कुठेही अडचण येणार नाही, कुठेही ट्रॅफिकचे इश्यू येणार नाही, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न घेत आहोत.
आपण या ठिकाणी आळंदी नगरपालिकेमध्ये पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्या समवेत नगरपालिकेच्या वतीने काही सुविधा आहेत हे सांगण्यासाठी मुख्याधिकारी कैलासजी केंद्रे आहेत. आपण त्यांना विचारूया. मला सांगा, या यात्रा दरम्यान असणाऱ्या नगरपालिकेच्या वतीने काय सुविधा आहेत?
सर्वांना नमस्कार. मी मुख्याधिकारी कैलास केंद्रे, आळंदी नगर परिषद. आषाढी वारीनिमित्त नगरपालिका प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि नगर परिषदेमार्फत स्वच्छता, पाणी पुरवठा आणि महिला वारकऱ्यांना फोकस करून जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील यासाठी प्रयत्न करीत आहोत. यामध्ये आपण 1800 फिरते शौचालयाची व्यवस्था केलेली आहे आणि या शौचालयाचं मुबलक पाणी पुरवठा राहील यासाठी 20 स्वतंत्र टँकर्स आणि 20 सक्शन मशीन कार्यरत असणार आहेत आणि याचा मैला उपसा करून तो शास्त्रोक्त पद्धतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या STP वरती त्यावरती प्रक्रिया केली जाणार आहे. त्याच पद्धतीने महिलांसाठी चेंजिंग रूम्स आणि 3 हिरकणी कक्षांची स्थापना केली जाणार आहे. वारकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा, स्वच्छ पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं यासाठी 20 टँकर शहरामध्ये तैनात असणार आहेत. त्याच पद्धतीने आळंदी शहरामध्ये धर्मशाळांची संख्या जास्त आहे. या ठिकाणी राज्यभरातून आलेला वारकरी त्या ठिकाणी वास्तव्यास असतो, त्यामुळे त्या धर्मशाळांना देखील स्वच्छता, घंटागाडी आणि पिण्याचं पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध राहील यासाठी नियोजन केलेलं आहे. शहरामध्ये 130 CCTV cameras बसवलेले असून यामुळे पोलीस विभागाला चोरीच्या घटनांवरती आळा बसवण्यासाठी निश्चितपणे उपयोग होईल. 3 रेस्क्यू बोट्स आपल्या पाण्यामध्ये इंद्रायणी पात्रात तैनात असतील, जेणेकरून आपत्तीच्या काळामध्ये त्या ठिकाणी कुठलाही प्रसंग तसा ओढवल्यास त्यावरती बचाव कार्य पटकन करता येईल. आणि नगर परिषदेमार्फत आरोग्य विभाग जो आहे, वैद्यकीय विभाग यंत्रणा, त्यासाठी 9 मदत कक्ष आपण स्थापन केलेले आहेत. त्या ठिकाणी डॉक्टर्स तैनात असतील. वारकऱ्यांना आवश्यक त्या वेळेला वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात त्यांचा मोठा वाटा असेल. त्याच पद्धतीने पोलीस विभागाला जे लॉजिस्टिक सपोर्ट आहे, वॉच टॉवर असतील, मदत कक्ष असतील, टेहाळणी यंत्रणा असेल, यासाठी सर्व आवश्यक ती व्यवस्था पालिकेमार्फत उभी केलेली आहे. भाविकांना शौचालय कुठल्या दिशेने आहेत किंवा पिण्याचे पाणी कुठल्या दिशेने टँकर्स आहेत हे लक्षात यावं यासाठी सायनेजेस बोर्ड देखील मोठ्या प्रमाणावरती बसवले, येत्या 2 दिवसामध्ये ते पूर्ण होणार आहेत. अशा पद्धतीने निर्मल सेवक नावाचा एक नवीन यावेळेस आम्ही प्रयोग करत आहोत. यामध्ये काही कॉलेजेसचे मुलं आहेत, साधारण 100 मुलांना आपण त्यांची बैठका घेतल्या आहेत. ते वारी कालावधीमध्ये स्वच्छतेसाठी सेवक म्हणून काम करणार आहेत, त्यांची सेवा देणार आहेत. अशा तऱ्हेने पालिका प्रशासनामार्फत स्वच्छता, पाणी पुरवठा आणि वारकऱ्यांच्या चेंजिंग रूम्स आणि हिरकणी कक्ष अशा महत्त्वाच्या 3-4 गोष्टींवरती भर देऊन स्वच्छ वारी, निर्मळ वारी आणि त्याच पद्धतीने सुरक्षित वारी कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आणि सर्व विभाग, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासन असेल, हे माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असून समन्वयाने ही वारी चांगल्या पद्धतीने पार पाडली जाईल यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
त्याचप्रमाणे आता आपल्या समवेत वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नांदुरकर सर आहेत. आपण त्यांना विचारूया. सर, मला सांगा, या यात्रेच्या दरम्यान वारकऱ्यांसाठी आपल्या वाहतूक विभागाची काय नियमावली असणार आहे?
2024 श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थान सोहळ्याच्या अनुषंगाने आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. त्याप्रमाणे दरवर्षी वाहतूक विभागाला वाहतुकीचं नियोजन करावं लागतं. त्याप्रमाणे यावर्षी देखील आमचे पोलीस उपायुक्त श्री विशाल गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक विभागाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आळंदी शहरामध्ये येणारे, प्रवेश करणारे जे मार्ग आहेत, त्या ठराविक मार्गावरती आपण जड वाहतुकींना बंदी केलेली आहे. उदाहरणार्थ हवालदार वस्ती, त्याच्यानंतर इंद्रायणी हॉस्पिटल, त्याच्यानंतर वडगाव रोड कोयाळी फाटा, मरकळ रोड धानोरी फाटा आणि पुण्याकडून येणारी चऱ्होली फाटा या ठिकाणाहून आपण जड वाहतूक आळंदी शहरामध्ये येऊ देणार नाही. त्याचप्रमाणे काही मार्गावरती सर्व प्रकारच्या वाहनांना आपण बंदी केलेली आहे. मोशी किंवा भोसरीकडून येणारी वाहने डुडुळगाव जकात नाका या ठिकाणाहून पुढे येणार नाहीत. या ठिकाणी सर्व प्रकारची वाहने बंद केली जातील, जेणेकरून वारकऱ्यांना कसल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही किंवा अपघाताचा धोका निर्माण होणार नाही. त्याचप्रमाणे ST buses ह्या देऊफाटा चौक या ठिकाणाहून पुढे येणार नाही, परंतु ST महामंडळाचे अधिकारी यांनी विनंती केलेली आहे की आषाढी वारीमध्ये बरेच वयस्कर सिनियर लोक असतात, त्यांच्यासाठी STची जागा आहे योगीराज चौक, त्या ठिकाणापर्यंत ST येईल आणि तिथून ST ठरलेल्या त्यांच्या ठिकाणी जाईल. PMPL buses, पुण्याकडून येणारी PMPL बस ही चऱ्होली फाटा या ठिकाणापर्यंत येईल, त्या ठिकाणावरून प्रवासी घेऊन ती परत जाईल. त्याचप्रमाणे मोशी कडून येणारी PMPL बस ही डुडुळगाव जकात नाका या इथपर्यंतच येईल, त्या ठिकाणी प्रवासी सोडेल व त्या ठिकाणाहून प्रवासी घेऊन परत त्याच मार्गाने परत जाईल. अशा प्रकारे आळंदी शहरामध्ये शक्यतो कुठल्याही प्रकारची वाहने येणार नाहीत याची आम्ही काळजी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आळंदी ग्रामस्थांसाठी काही पास दिले जाणार आहेत आणि ते पासधारकच फक्त त्यांचे वाहन आळंदीमध्ये आणू शकतील. त्यामध्ये देखील आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मीटिंगमध्ये त्यांना विनंती केलेली आहे की ग्रामस्थांनी देखील शक्यतो कमीत कमी वाहनांचा वापर करावा. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे आळंदी शहरामध्ये 550 दिंड्या येत असतात. प्रत्येक दिंडीमध्ये 4 वाहने असतील असे गृहीत धरून पोलीस प्रशासनाकडून 2200 पासेस तयार करून त्यांना दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना आळंदी शहरामध्ये येताना किंवा आळंदी शहरामधून पंढरपूरपर्यंत जाताना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
नमस्कार, मी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर उर्मिला शिंदे, ग्रामीण रुग्णालय आळंदी. सालाबादप्रमाणे येणारे आषाढी वारी 2024साठी जवळजवळ 10 ते 12 लाख भाविक आळंदीमध्ये येतात. त्यांची आरोग्याच्या दृष्टीने उत्तम सुविधा त्यांना दिल्या जाव्या यासाठी मी आणि माझा संपूर्ण स्टाफ कटिबद्ध आहोत. आणि आपण यावर्षी ज्या ज्या सुविधा देणार आहोत त्याबद्दल मी आपणास थोडक्यात सांगते. प्रथम आपलं ग्रामीण रुग्णालय हे बाह्यरुग्ण विभाग आणि आंतररुग्ण विभाग हे 24/7 चालू राहणार आहे. त्यासाठी आपण वरिष्ठ कार्यालयाकडून स्पेशालिस्ट यावर्षी बोलवून घेतलेले आहेत. यावर्षीचा वेगळेपणा म्हणजे आपण ग्रामीण रुग्णालयामध्ये 5 ICU bed ठेवलेले आहेत, जे इथून मागे नव्हते. त्याच्यानंतर आपली जी बूथ व्यवस्था आहे, माऊली मंदिरामध्ये प्रस्थानाच्या दिवशी जी भयानक गर्दी असते प्रचंड, तिथे काहीही अपप्रकार होऊ शकतात हे लक्षात घेऊन आम्ही तिथे पण एक ICU व्यवस्था केलेली आहे. प्रस्थानाच्या दिवशी एक स्त्रीरोग तज्ज्ञ पालखी तळावर मुक्कामी, त्याच्यानंतर एक ICU specialist आम्ही पालखी तळावर म्हणजे माऊली मंदिरात ठेवत आहोत. तिथे सगळ्या ICU व्यवस्था म्हणजे oxygen, ECG, emergency drugs, injection आम्ही पुरवणार आहोत.
राहिली बाकीची तयारी म्हणजे ग्रामीण रुग्णालयात तर 24 तास आम्ही सगळे स्पेशालिस्ट, जनरल ड्युटी ऑफिसर्स, सगळा स्टाफ जो आपल्याला पुरवण्यात आलेला आहे वरिष्ठ लेवलवरून, त्यांच्या ड्युटी नियोजन करून प्रत्येक वेळेला उत्तम सेवा दिली जावी याची काळजी घेतलेली आहे. येणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची राहण्याची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या रुग्णालयामध्ये औषधाचा तुटवडा भासू नये म्हणून आधीच आपण सोय करून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये श्वानदंसावरची लस, सर्पदंसावरची लस आणि इतर लशी आणि इमर्जन्सी मेडिसिन या सगळ्याची उपलब्धता आपण ठेवलेली आहे. उष्माघातच्या दृष्टीने पण आपण उष्माघात कक्ष तयार ठेवलेला आहे. शिवाय आपण पावसाच्या दृष्टीने समजा त्या दृष्टीने जर काही रुग्ण येत असतील तर आपण साथरोग नियंत्रण कक्षाची पण स्थापना केलेली आहे. त्याचीही जबाबदारी आपण मेडिकल ऑफिसरवर देण्यात आलेली आहे वेगळ्या. त्याच्यानंतर आपण खाजगी रुग्णालयामध्ये प्रत्येक रुग्णालयाला आपण 10% बेड आरक्षित केलेले आहे. जर काही इमर्जन्सी झाली तर त्यांचे पण 10% बेड आरक्षित असावेत. त्याच्यानंतर आपण तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या टीमच्या मदतीने आणि नगरपालिकेच्या मदतीने संपूर्ण शहरातल्या पाणी स्रोतांची तपासणी केलेली आहे. त्याच्यानंतर पाणी पुरवठ्यासाठी टँकर व्यवस्था केलेली आहे. सर्वेक्षण चालू आहे. डेंग्यू मलेरियाचे काही एरियाज आहेत जिथं पॉझिटिव्ह सापडले, अळ्या सापडल्या, तिथं त्या दृष्टीने उपाययोजना पण केलेल्या आहेत आपण. त्याच्यानंतर आपण हॉटेल चालकांना मीटिंग घेऊन तिथं जे हॉटेलमध्ये जे खाद्यपदार्थ बनतील त्यांच्या स्वच्छतेची, ते पदार्थ झाकलेले राहावे याच्या सूचना दिलेल्या आहेत. शिवाय हॉटेलमध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत, उदाहरणार्थ स्वयंपाक करणारे लोक किंवा भाविकांना किंवा रुग्णांना सर्व करणारे, खाद्यपदार्थ वाटणारे जे लोक आहेत त्यांची सगळ्यांची आरोग्य तपासणी आपण करत आहोत, सध्या चालू आहे. त्याच्यानंतर आपण इथल्या सगळ्यांना सूचना देऊन ठेवलेल्या आहेत की ड्रेस कोडमध्ये या, म्हणजे येणाऱ्या लोकांना सेवा देणारे लोक कळतील. त्याच्यानंतर सगळ्या लोकांशी गोड बोला, आपुलकीनं बोला की आपण या माध्यमातून आपण सेवा करणार आहोत, अशा सूचना देऊन ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण इमर्जन्सी उद्भवलीच तर आपण 102 आणि 108च्या अशा आपले वेगवेगळ्या ठिकाणी असे 9 बूथ आहेत. त्या 9 बूथवर आपण यावर्षीचं टायमिंग पण चेंज केले आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत बूथ चालणार आहेत आपले. आणि माऊली मंदिरातले 2 बूथ तर रात्री पण चालू राहणार आहेत. अशा प्रकारे आपण रुग्णालय प्लस कार्यक्षेत्र अशा सगळीकडेच आपण आरोग्य दृष्टीनं संपूर्ण तैनात ठेवलेली आहे. आणि शिवाय येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना वाचता यावं म्हणून आपण IEC material, आरोग्यविषयक जे प्रसिद्धी साहित्य असतं ते पण आपण ठिकठिकाणी लावण्यात आलेलं आहे बूथवर आणि हॉस्पिटलच्या परिसरात. हॉस्पिटलमध्ये आपण गरोदर आणि स्तनदा मातांना विश्रांतीसाठी किंवा त्यांच्या बालकांना पाजण्यासाठी हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. पूर्वीपासूनच आहे, पण ती आता आपण डिक्लेअर केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा लाभ घेता येईल असं.
आणि स्वच्छतेची काळजी आम्ही घेतच आहोत.